आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विधान भवन आवारामध्ये आमदार बच्चू कडू यांना मनोज जरांगे पाटील यांच्या एसआयटी चौकशीबाबत विचारलं असता काय म्हणाले आमदार, पाहूयात.
साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या, तिथं कोणी असे आदेश दिले नाही. अडीचशे तरुणांना मराठ्यांनी आत्महत्या केल्या, त्याची चौकशी व्हायला पाहिजे का नेमकं काय त्यांनी आत्महत्या करावं लागल्या. ठीक आहे ना, आपण मनोज जरांगे पाटलांची जर एस आय टी चौकशी, ते कोण बोलता धनी आहे हे काय, जसं मला वाटतं ह्या बाकी बाबतीत पण त्याच्यात ते अंतर्भूत केलं पाहिजे. अडीचशे मराठ्यांनी पोरांनी आत्महत्या का केल्या, त्याचे काय कारण आहे, त्याची चौकशी करायची गरज नाही आहे, त्याची चौकशी केली पाहिजे.
सातत्यानं आरोप केला जातोय की राजेश टोपे यांच्या कारखान्यावर जो जी जाळपोळ झाली त्याचं कट कारस्थान रचलं गेलं होतं, याच्या मागे शरद पवार आहेत, राजेश टोपे आहेत.
हा, तर जे काय असन असं जाळपोळीचं कटकारस्थान कोणी रचलं असन तर त्यावर कारवाई झाली पाहिजे.
आणखी एक महत्वाचा मुद्दा की मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर यांच्याबरोबर बोलायला, चर्चा करायला कोण कोण जात होते, ती कोणाची माणसं होती, याचीही चौकशी करा असंही त्याच्यामध्ये म्हणण्यात आलं. कुठेतरी तुमचाही उल्लेख आणि मंगेश चिवटे यांचा उल्लेख करण्यात आला.
नाही नाही मला असं वाटतं का आम्ही जे काही आहे पहिल्यांदा मी एक कार्यकर्ता म्हणून गेलो होतो उपोषणच्या वेळेस, आणि मग नंतर आपण सरकार म्हणून गेलो. त्याच्यानंतर आम्ही जे गेलो आहे ते एक तर सरकार म्हणून गेलो असेल आणि व्यक्तिगत म्हणून गेलो असेल, तर ही आरपार होते ना चौकशी. आम्ही काय भडकवलं असेल, काही केलं असेल, असं सरकारचं मत असेल तर काही प्रॉब्लेम नाही.
बच्चू कडू साहेब, जो महाराज जे महाराज जे आंदोलन हे करतायत, जरांगे पाटलांवर प्रथम भूमिका मांडली, हे खरं तर प्रहार संघटनेचे होते, तुम्ही त्यांना प्रहारमधून काढलं अशी देखील बातमी आली. काय नेमकं काय तुमच्या बरोबरचे कनेक्शन काय होते?
त्यांनी केवळ जरांगेंच्या विरोधात भूमिका घेतली म्हणून तुम्ही त्यांना काढून टाकला. तुमच्या पत्रामध्ये असंही लिहिलेलं आहे की जरांगेंच्या विरोधात भूमिका घेऊ नये.
आम्ही असं म्हटलं आहे का जरांगे असो की अधिक कोणी, व्यक्तिगत कोणावर आरोप करू नये म्हणून ते काढलं, व्यक्तिगत नाही करू करावं म्हणून ते आम्ही का काढले.
याबद्दल त्यांना बारसकरांना जेव्हा मी प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले की मला दुःख आहे की माझ्या कठीण प्रसंगात बच्चू भाऊंनी माझ्या मागे उभं राहायला पाहिजे होतं, तर नेमकी त्यांनी माझी साथ सोडली.
नाही, हे सगळं बरोबर आहे, पण एखादं आंदोलन उभं राहत असताना त्या आंदोलनाच्या संदर्भात व्यक्तिगत टीका टिप्पणी करणं हे पक्षाच्या हिताचं नाही, म्हणून आम्ही तो निर्णय घेतला.
ही जी आता एसआयटी लावण्यात आली आहे, या एसआयटीतून काय निष्पन्न होईल असं तुम्हाला वाटतं? सत्ताधारी आरोप करतायत की शरद पवारांचं हे कारस्थान आहे, विरोधक आरोप करतायत की नाही सत्ताधारी पक्षातलाच एक पक्ष जो आहे तो या सगळ्यांच्या मागे.
माझं काय म्हणणं आहे, आरोप काही असू शकतो, पण हे तर खरं आहे ना, सत्य आहे का? पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये मराठे अकरा मुख्यमंत्री झाले, एकशे चाळीस मराठे हे आमदार आहे, मग आरक्षण का भेटलं नाही? तो भाग जो पाहिला सरासरी मराठवाड्यातला सगळ्यात जास्त त्याच्यात प्रभावित आहे, त्या भागातल्या लोकांना एकाना आरक्षण भेटलं नाही. हे सत्य पाहिलं पाहिजे ना. हे सत्य पाहण्याची क्षमता सरकारमध्ये असली पाहिजे. अखेर अकरा मुख्यमंत्री ज्या समाजाचे होऊन सुद्धा त्यांना आरक्षण भेटलं नाही, ते बिलकुल ते मराठवाड्यातला जो भाग, मी विदर्भ म्हणत नाही, कोकण म्हणत नाही, पश्चिम महाराष्ट्र म्हणत नाही, पण मराठवाड्यातले जे आठ नऊ जिल्हे आहे हे लोक बगर आरक्षणाचे जगले, ते मागास असून सुद्धा जगले. मग याची चौकशी केली नाही पाहिजे. मग मराठा लोक असं म्हणतात का आपल्या समाजाचा माणूस असला म्हणजे समाजाचं चांगलं होते. मराठा समाजाचे अकरा मुख्यमंत्री झाले, एकशे चाळीस मराठा आमदार असताना आरक्षण का भेटू शकलं नाही, हा महत्वाचा विषय आहे.
मग वीस तारखेला.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.